थोडा पेशन्स ठेवा, अजूनही विषय अडकू शकतो. पत्रकाराच्या त्या प्रश्नावर थोडा विचार करायची गरज. अजूनही सरकार जरतरची भाषा करून बुचकळ्यात टाकतंय. मनोज जरांगेंच्या हाती स्ट्रॉंग कागद असल्याखेरीज जरांगे मागे फिरणार नाही हेही खरंच. फक्त रात्री घडलेल्या दोन घटनांमध्ये घोळ वाटतोय, बाकी सगळं ओके. शिंदे साहेब, दगाफटका करू नका. आरक्षणाचे 100% क्रेडिट पॉलिटिकल फिगरमध्ये तुम्हाला दिलं. नेमकं घडलंय का? मराठ्यांनी अखेर आपला विजयश्री खेचून आणलाच. आपल्या आरक्षण लढायात विजयाचा गुलाल उधळला. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेलं मराठा आरक्षण आंदोलन अखेर मागं सुद्धा घेण्यात आलंय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेनं सगळा प्रवास केला, परंतु त्यांचं हे आंदोलन रोखण्याचा प्रचंड प्रयत्न करण्यात आला. मनोज जरांगेंनी शुक्रवारी वाशीत भव्य जाहीर सभा घेतली. त्याआधी सरकारच्या शिष्टमंडळाने त्यांच्याबरोबर संवाद साधला. या चर्चेतही अंतिम तोडगा न निघाल्यानं मनोज जरांगे पाटलांनी शनिवारपर्यंत अल्टिमेटम दिलेलाच होता. आता नेमकं जरांगे पाटलांच्या कोणत्या मागण्या आहेत ज्या सरकारने मान्य केल्यात आणि त्यामध्ये नेमकं कोणत्या दोन मुद्द्यांमध्ये घोळ वाटतोय त्यावर बोलूयात. मराठा समाजाच्या 54 लाख नोंदी सापडल्या. सापडलेल्या नोंदींचे प्रमाणपत्र तातडीनं देण्यात यावं, तसेच त्यांच्या कुटुंबियांनाही ताबडतोब प्रमाणपत्र देण्यात यावं ही मागणी सरकारनं मान्य केली आहे. याबाबतचा डाटा सरकार थोड्याच दिवसात देणार आहे, परंतु दिवस किती लागणार हे अजून सांगितलेलं नाही. म्हणजे जर तरची गोष्ट आली इथे पहिला डाऊट वाटतोय. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे सगळ्या सोयऱ्यांचा. ज्याची नोंद सापडली त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांनाही प्रमाणपत्र देण्याकरता अध्यादेश पारित करण्यात आला. तिसरा मुद्दा, अंतरवालीसह राज्यभर मराठा आंदोलकांवर लावलेले गुन्हे मागे घेण्याचे पत्रही गृहमंत्र्यांनी दिलेलं आहे. मराठवाड्यात आणि इतर नोंदी कमी सापडल्यात, त्यामुळे या नोंदी शोधण्याकरता शिंदे समितीला मुदतवाढ देण्याची मागणी सुद्धा केलेली आहे. आता यामध्ये मराठा आंदोलकांवर लावलेले जे गुन्हे आहेत त्याचं पत्र गृहमंत्र्यांनी दिलंय असं सांगितलं जातंय, पण अद्याप जोपर्यंत सरसकट सगळे गुन्हे मागे घेतली जात नाहीत तोपर्यंत या मुद्द्यावरती विश्वास ठेवता येणार नाही. त्यानुसार सरकारने मुदतवाढ करण्याची मागणी सुद्धा मान्य केली असून याबाबत लेखी पत्र दिलंय. वंशावळ जोडण्यासाठी तालुका स्तरावर समिती स्थापन केली आहे. 4772 मुलांनाही ओबीसी प्रमाणपत्र देण्याचं पत्र सरकारकडून देण्यात आलंय. त्यामुळे ओबीसीच्या सवलती मराठा समाजाला आता लागू करण्यात येणार आहेत. सरकारकडून या प्रमुख मागण्या मान्य करण्यात आल्या असून तसा GR देखील काढण्यात आला. मनोज जरांगे पाटील यांनी 2011 पासून मराठा समाजासाठी काम करण्यास सुरुवात केली होती. आरक्षणाच्या चळवळीत ते 2011 मध्ये सक्रिय झाले. त्यांनी 2014 मध्ये छत्रपती संभाजीनगर येथे विभागीय आयुक्तालयावर मोर्चा काढला. हा मोर्चा लक्षवेधक ठरला होता.
त्यानंतर 2015 ते 2023 या काळात त्यांनी 30हून अधिक आंदोलनं केली. अखेर आज त्यांच्या लढ्याला मूर्त स्वरूप प्राप्त झालं. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या यशाला राजकीय दृष्टिकोनातून पाहिल्यास जरांगेंनी एका दगडात भुजबळ, फडणवीस आणि अजित पवार यांची शिकार केली आहे. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला या तिघांनीही विरोधाची भूमिका घेतली होती. भुजबळ, फडणवीसांचे समजले, परंतु स्वतः मराठा असलेले अजित पवार यांनी एकदाही जरांगे पाटलांच्या उपोषणाला भेट दिली नाही किंवा मराठा आरक्षणाबाबत सकारात्मक भूमिकाही घेतली नाही. आता आरक्षणाचा लढा तर जरांगे पाटलांनी जिंकलाय, परंतु जाता जाता भुजबळ, फडणवीस व अजितदादा यांच्या खुर्चीच्या खाली फटाके लावून जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीला जाणार हे मात्र नक्कीच. दोनच मुद्दे असे आहेत की ज्या मुद्द्यांवरती विचार होणं गरजेचं आहे आणि ते मुद्दे मी तुम्हाला सांगितलेत. एक म्हणजे अजूनही आंदोलकांवरील गुन्हे मागे घेतले गेलेले नाही, म्हणजे ही जर आणि तरचीच प्रोसेस झालेली आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे एकच की भविष्यामध्ये अजून कधी आणि कोणत्या डेटपर्यंत मराठा समाजाला हे प्रमाणपत्र मिळणार ती डेटही समोर आलेली नाही. फक्त काही दिवसांमध्ये देऊ, पण दिवस किती हे अजून समजलेलं नाही. अशा 2-3 मुद्दे आहेत. बाकी सगळ्या विषयांमध्ये मनोज जरांगे पाटील हे एक्सपर्टच दिसतात. आणि सगळ्यात तिसरा मुद्दा जो पत्रकारांनी उपस्थित केला होता की सरकारने अध्यादेश काढला तरी सुद्धा जर हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्ट यांनी जर या अध्यादेशाला स्टे दिला तर का, तर या मुद्द्यामुळं थोडंसं तरी थांबायची गरज आहे. कारण त्यामध्येच मनोज जरांगे पाटील म्हटले होते की याला राजशपथपत्र जोडण्यात आलेलं आहे, परंतु जर सुप्रीम कोर्टामध्ये काही मुद्द्यांना आव्हान देण्यात आलं तर पुढे काय असाही प्रश्न आहेच. त्यामुळे काही मुद्द्यांना मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणाच्या विषयामध्ये शॉर्टकट घेतलाय की सरकारनं शॉर्टकट दिलाय असा प्रश्न अजूनही निर्माण झालेलाच आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.